नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, एखादी गोष्ट वारंवार होत असेल आणि अचानकच ती व्हायची बंद झाली तर आपल्याला चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. आपण काही दिवस त्याचा विचारही करतो, अरे अमकी व्यक्ती का नाही आली किंवा अमकं ते का नाही झालं, कारण रोज रोज घडत असल्यामुळे आपल्याला त्याची सवय झालेली असते आणि अचानक ते घडणं बंद झालं की मग आपल्याला चुकला चुकल्यासारखं वाटतं. मधला काळा कालावधी असा निघून जातो आणि अचानक पुन्हा ती गोष्ट घडायला लागते, त्यावेळेस आपल्याला चुकल्या चुकल्यासारखं नाही तर हसायला येत. मंडळी, तीच परिस्थिती राजकारणात असते. आपल्याला माहिती आहे की उद्धव ठाकरे गटातून एकनाथ शिंदे गट बाहेर पडला आणि त्यांनी वेगळी शिवसेना स्थापन केली, अर्थात शिवसेना त्यांना मिळाली. हा सगळा इतिहास आहे. पण त्यावेळेस उद्धव ठाकरे यांचे पुत्र आणि उबाठाचे आमदार adityathakarey दर दोन दिवसाआड मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आव्हान द्यायचे की तुम्ही पद सोडा, राजीनामा द्या आणि वरळीमधून माझ्या विरोधात निवडणूक लढवून दाखवा. काही दिवस वरळी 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 चालू होतं आणि मग अचानक आदित्य ठाकरेंना शोध लागला की वरळी नको, आपण ठाण्यात निवडणूक लढवायचं आव्हान देऊ. मग ते ठाणे ठाणे करायला लागले. मग काही दिवसानंतर ते दोन्ही एकत्र आलं आणि तुम्ही वरळीतून लढा नाहीतर मी येतो ठाण्यातून लढायला वगैरे वगैरे सुरू झालं. आता हे आपल्या एवढं अंगवळणी पडलं होतं की एखाद दुसऱ्या दिवशी आपल्याला ते ऐकू आलं नाही तर चुकल्या चुकल्यासारखं वाटायचं. पण मधल्या काळात adityathakarey कदाचित दिशा सालियन प्रकरणामुळे असेल किंवा अन्य प्रकरणामुळे असेल, असं आव्हान एकनाथ शिंदे यांना द्यायला विसरले होते. काल त्यांनी पुन्हा एकनाथ शिंदे यांना आव्हान देऊन टाकलं की मी तुम्ही वरळीत या, माझ्या विरोधात निवडणूक लढवून दाखवा, नाहीतर मी ठाण्यात येतो. आता हे वाक्य त्यांचं आलं की निश्चितच मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याला हसायला येतं. कारण एक गोष्ट निश्चित आहे की adityathakarey हे वरळी सोडून जाणार नाही आणि आता वरळी ही त्यांना वाटते तितकं सोपं राहिलेलं नाहीये. कारण वरळी मतदारसंघ हा अंतर्गत म्हणजे उबाठा सेनेतल्या अंतर्गत वादामुळे पोकारला जाऊ लागलेला आहे. या वरळी मतदारसंघामध्ये अक्षरशः दोन गट पडलेले आहेत. एक गट आहे तो म्हणजे विधान परिषदेचे आमदार सुनील शिंदे यांचा आणि दुसरा गट आहे तो सचिन अहिर यांचा. आदित्य ठाकरे यांचं वरळीमधून निवडून येणं हे हे काही त्यांचं कर्तृत्व नाहीये, हे कर्तृत्व सुनील शिंदे आणि सचिन अहिर यांचं आहे. सचिन अहिर मागच्या वेळेस म्हणजे दोन हजार एकोणीसच्या अगोदर तिकडचे आमदार होते आणि त्यांनी सगळा मतदारसंघ तो बांधला होता. दोन हजार चौदा मध्ये सुनील शिंदे तिथून निवडून आले आणि मग तो मतदारसंघ हा सुनील शिंदे यांच्याकडे गेला. सांगायचं तात्पर्य असं की दोन हजार चौदाच्या अगोदर सचिन अहिर दोनदा दोन टर्म वरळीतून आमदार होते, त्यानंतर सुनील शिंदे हे आमदार होते. त्यामुळे या दोघांनी बेसिकली हा मतदारसंघ बांधला. आता आदित्य ठाकरे यांना हा मतदारसंघ सुरक्षित हवा होता, त्यामुळे एकतर सुनील शिंदे त्यांच्याच पक्षातले होते, त्यामुळे सुनील शिंदेकडून त्यांनी अ आमदारकी घेतली आणि ते काही कठीण नाही. पण सगळ्यात मोठी अडचण त्यावेळेस सुनील सचिन अहिर यांची होती, कारण सचिन अहिर यांचा जो प्रभाव आहे तो जिजामाता नगर, त्यानंतर धोबी तलाव इकडची झोपडपट्टी, बेसिकली चाळी आणि झोपडपट्टीमध्ये सचिन अहिर यांचा जास्त प्रभाव आहे. आणि त्यामुळे सचिन अहिर जर विरोधात उभे राहिले तर वरळी मतदारसंघ सुरक्षित नाही याची खात्री आदित्य ठाकरे यांना होती आणि त्यामुळे त्यांनी सचिन अहिर यांना देखील आपल्या पक्षात घेतलं. आणि अशा प्रकारे हा मतदारसंघ आदित्य ठाकरे यांनी सुरक्षित केला आणि मग ते उभे राहिले आणि मग ते निवडून आले. पण तरीही विक्रमी मताने काही ते निवडून आलेले नाहीत, म्हणजे सांगण्या इतके मतं काही त्यांना मिळाले नाही. तर बेसिकली काय मित्रांनो, की हा मतदारसंघ हा काही आदित्य ठाकरे यांचा बालेकिल्ला नाहीये, तर तो सुनील शिंदे आणि सचिन अहिर यांचा बालेकिल्ला आहे. आता परिस्थिती अशी आहे मित्रांनो की या सचिन अहिर आणि सुनील शिंदे यांच्यामध्येच लागलेली. मध्यंतरी सुनील शिंदे यांचे बॅनर फाडले गेले, ते सचिन अहिर यांनी फाडले असं म्हटलं जायचं, किंवा सचिन अहिर यांचे बॅनर फाडले गेले, ते सुनील शिंदे गट गटाने फाडले असं म्हटलं गेलं. एकंदरीत अंतर्गत रणधुमाळीमुळे हा मतदारसंघ आता आदित्यांसाठी केक वॉक राहिलेला नाहीये. आता प्रश्न असा आहे की मग ठाण्याला जाऊ, ते ठाणे हा मतदारसंघ किंवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा मतदारसंघ ते ठाणे, तर तोही आदित्यांसाठी केक वॉक नाहीये. असं असताना गमजा मारणं हे म्हणूनच हास्यास्पद आहे. आणि हे जनतेला कळत नाहीये का? तर निश्चित कळतंय, पण आपल्या कार्यकर्त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी किंवा त्यांचा हुरूप वाढवण्यासाठी हे होतंय. पण आता कार्यकर्तेही एवढे बेअक्कल राहिलेले आहेत का? तर नाही. तुम्ही निवडणूक घेऊन दाखवा असं आदित्य ठाकरे वारंवार सांगतात. निवडणूक का घेत नाही? आदित्य ठाकरे म्हणतात की तुमच्यात हिंमत असेल, म्हणजे सरकारमध्ये हिंमत असेल तर निवडणूक घेऊन दाखवा. आता निवडणूक घेण्याचं काम हे काही सरकारचं नाही, तर ते निवडणूक आयोगाचं आहे, हे अगदी सर्वसामान्य जनताही जाणते. पण तरीही आदित्य ठाकरे हे सरकारला आव्हान देतात त्यावेळेस खरंच आदित्य ठाकरे यांची समज किती आहे असा प्रश्न निर्माण होतो. आदित्य ठाकरे म्हणाले की पुण्याची निवडणूक घेऊन दाखवा, चंद्रपूरची निवडणूक घेऊन दाखवा. आता ती निवडणूक का होत नाही हे आता आपल्याला काही दिवसांपूर्वी कळलं. ते हायकोर्टात गेलं होतं आणि हायकोर्टाने सांगितलं, म्हणजे ते हायकोर्टाने बाजू, हायकोर्टात निवडणूक आयोगाने बाजू मांडली, सरकारने नाही. आता तो प्रश्न निवडणूक आयोगाचा, त्यामुळे निवडणूक आयोगाने बाजू मांडली, पण हायकोर्टाने सांगितलं नाही की तुम्ही निवडणूक घ्या. आता घेतील न घेतील हा पुढचा मुद्दा, पण इकडे एक मुद्दा तर क्लिअर झाला की ते निवडणूक आयोगाच्या हातात आहे. महापालिकेची निवडणूक घेऊन दाखवा. आता महापालिकेची निवडणूक घेऊ नका म्हणून कोर्टात हेच गेलेले, पण आता हे लपून राहिलेलं नाही. पण आदित्य ठाकरे जेव्हा हे सब बोलतात त्यावेळेस आदित्य ठाकरे यांची समज याबद्दलच लोकांमध्ये प्रश्नचिन्ह निर्माण होतं. आणि मग त्या पुढे जाऊन ते म्हणतात की वरळीत निवडा, इकडे ठाण्यात, नाही तर मी ठाण्यात येतो. यातून त्यांचा त्यांची समज ही दिसून येते आणि त्यातून ते स्वतःच हसं करून घेतात. अर्थात आदित्य ठाकरे यांना हे स्पष्टपणे सांगणारं त्यांच्या सोबत कोणी नाहीये, किंवा असलं तरी प्रत्येकाला पद वाचवायची आहेत, त्यामुळे ते सांगतीलच असं नाही. तर मुद्दा असा आहे मित्रांनो की आदित्य ठाकरे हे पुन्हा एकदा त्यांनी जे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आव्हान दिलेलं आहे त्यातून आदित्य ठाकरे यांनी पुन्हा स्वतःचं हसं केलेलं आहे. आता या सगळ्या गोष्टीवर मुख्यमंत्र्यांनी जी प्रतिक्रिया दिलेली आहे ती फार चांगली प्रतिक्रिया आहे आणि तो खरं म्हणजे आदित्य ठाकरे यांना टोला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की निवडणूक कुठूनही आणि लढवण्याचा सगळ्यांना अधिकार आहे, बस ते एवढंच म्हणाले. या वरती जाऊन या अशा कॉमेंट बद्दल बोलणं म्हणजे वेळेचा अपव्यय किंवा आपली बुद्धी तेवढी बालिश नाहीये हे त्यांनी दाखवून दिलं. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.